संगीता वानखेडे, तू जर लय सत्यवादी आहेस, खरे न चलते म्हणती ना, तर तू जसं माझे व्हिडिओ दिलेत म्हणती ना पोलिसांमध्ये, तसं तू ही जी घाण घाण शिवीगाळ केली ना, स्टार्टिंगला मी तुला घाण शिवी दिली नव्हती, पण तू जी घाण घाण शिवीगाळ केलेले व्हिडिओ आहेत ना तुझे स्वतःचे, तेही जरा दे साहेबांना, म्हणजे त्यांच्या लक्षात येईल की तू बाई कशी आहेस. एवढंच नाही ग बाई, तू मला तर शिवीगाळ केली सोड, राजकारणी लोकांना तर शिवीगाळ करतीस तेही सोड, त्या बाकीच्या बी लोकांना करते तेही सोड, पण जे पोलीस कायद्याचं रक्षण करतात, समाजाचं रक्षण करतात, त्या पोलिसांना सुद्धा तू डायरेक्ट बोलली होतीस बीडचे पोलीस मूर्ख आहेत. परत तुझी इथं पुण्यामध्ये पोलिसांनी काहीतरी तू केस करायला घेतलीस, केस घेतली नाही म्हणून तू त्या पोलिसांना किती घाणघाण शिव्या दिल्यास आणि आत्ता आंदोलन पोलिसांच्याच विरोधात करायला तू गेलेली आहेस. हे जी तुझे व्हिडिओ आहेत ना तेही जरा दे पोलिसांना. वेळोवेळी तू पोलिसांच्या विरोधात घाण भुकलेले व्हिडिओ टाकलीस की मी तुला पोलीस कसं चांगलं काम करतेत, पोलिसांवर आरोप करू नको म्हणून मी वेळोवेळी व्हिडिओ टाकलेले आहेत आणि ती व्हिडिओ मी माझ्या अकाउंटला आणखीन पण आहेत. पण तू व्हिडिओ टाकल्यानंतर मी लगेच व्हिडिओ टाकलेला आहे, तर मग तुझे व्हिडिओ गायब का केलेस, का डिलीट मारलेस अकाउंटवरचे? आंदोलनाला निघालीस की आधी तू अकाउंटचे ते व्हिडिओ डिलीट मारून अकाउंटला आंदोलनाला गेलीस, म्हणजे तुझ्या अंगात किती खोटेपणा आहे हे पोलिसांना पण कळल, लवकरच कळल. पण तू जर खरंच खरेची आहेस ना, तर जे तू व्हिडिओ घाण घाण शिवीगाळ दिलेले व्हिडिओ आहेत, तू जर खरंच खरेची आहेस, मग पोलिसांना शिवीगाळ दिलेले व्हिडिओ असू दे, नाहीतर मला शिवीगाळ दिलेले व्हिडिओ असू दे, तुझे अकाउंटचे डिलीट केलेस ना व्हिडिओ, तेही जरा पोलिसांना दे, म्हणजे पोलिसांना कळेल की कोण सत्य मार्गानं चालतं आणि कोण किती सत्यनीतीनं चालतं ते. तुझ्यात खरंच जर धमक आहे ना, म्हणजे ह्याच्यात एवढंच लक्षात येतं की तू किती खोटारडी बाई आहेस. परत पण मी तुला हेच बोलते. आणि तुझे जरा ती व्हिडिओ दे पोलिसांना, आणि तुला वाटत असेल तू डिलीट केलीस, पण ती व्हिडिओ आमच्यामध्ये मेमरीत पेनड्राईव्हमध्ये एकदम सेफ्टीमध्ये सेव्ह करून ठेवलेले आहेत. आणि मला कॉल आल्यानंतर जसं तू माझे व्हिडिओ the less तसं सुरुवात कुठून झाली, स्टेप टू स्टेप, माझा पहिला व्हिडिओ माझा पहिला व्हिडिओ आल्यानंतर तुझा दुसरा व्हिडिओ कोणता आला, तुझा दुसरा व्हिडिओ आल्यानंतर माझे तर काय अकाउंटला आहेतच, मी दुसरा व्हिडिओ टाकला, पुन्हा तुझा तिसरा व्हिडिओ आला, तिसरा व्हिडिओ आल्यानंतर मी चौथा टाकला, असे जी मी व्हिडिओ टाकलेले आहेत. आणि परत तुझं जी थंबनेल जरांगेनं ठेवलेल्या बाया, लॉजवर काम करणाऱ्या फालतू बाया, पुन्हा जेवढे तुझे स्क्रीनशॉट मी काढलेले आहेत, जसं तू माझे व्हिडिओ दिले म्हणतीस तसं मीही तुझे देणारच आहे आणि तोही मला कायद्यानेच अधिकार दिलेला आहे. मग पोलिसांना असू देत नाही तर सगळ्यांनाच तू ज्या प्रकारे घाणेरड्या शिव्या द्यायला सुरुवात पहिलं तू केलीस ना, मी हे तिथं सिद्ध करून दाखवणार, कारण मी सत्यनीतीनं चालते. माझ्या अंगात रंग नाही की आधी आपण शिव्या द्यायच्या आणि मग पुढच्यानं बोललं काही की लगेच व्हिडिओ आपले डिलीट करायचे, लगेच म्हणजे एक लाख लोकांनी बघितले नंतर.
तर हे मी पोलिसांच्या समोर आणून देणारच आहे. आणि तू खरंच उत्तम काम केलंस. आयुष्यात पहिल्यांदा तू चांगलं काम केलंस जी माझे व्हिडिओ दिलीस ती. खरंच चांगलं काम केलंस.